काय करते?
पोळ्या.
हम्म?
पोळ्या.
पोळ्या करते.
हम्म.
भाजी काय केली?
वरण.
वरण.
हम्म.
कर ना पटकन.
हम्म?
भूक लागली.
करायचं नाही का? चालूच आहे.
ते कोणते करणार होते तू पोळ्या? ते आठ पदरी, चार पदरी.
आठ पदरी.
केल्या का मग?
कशाला? नाही करायचं आता.
काऊन? कर ना.
जे देते ते गपचूप खा.
म्हणजे आता काय झालं भांडायला?
सुनीता कोण आहे पहिले सांगा.
कोण सुनीता?
क्लास.
अरे ते लोक मजाक करत होते.
मग क्लासमेट ते सगळं ओळखतं, तुमच्या गावाकडे बिवाकडे सगळं ओळखतं.
क्लासमध्ये सिरियस घेतली. हा, त्यांच्या बघा आता त्यांच्यामुळे आपल्या घरात भांडणं लागली. हा.
बरोबर बोलतो.
ते मजाक करत होते, तू सिरियस घेतलं.
मग मजा करायला ते तुम्ही येत का लवकर घरी? एक एक घंटा उशीर होतो तुम्हाला कसं काय?
एक अरे एखाद्या वेळेस होत असतो ना, एखाद्या वेळेस झालं तर काय होते?
एखाद्या वेळेस नाही होत. आणि आजकाल मित्र कसं एवढे धरले तुम्हाला?
मग
तर मित्र आवडत नव्हते ना, कारण मग कसं काय धरले मला सांग.
कुठं आहे मित्र? नाही रे.
हम्म. कुठे मित्र नाही म्हणजे?
हम्म.
मला नका सांगू ते काही. जाड जाड पोळ्या, जाड जाड पोळ्या करणार आहे.
कालच्या आणि पोळ्या पण एवढ्या जाड जाड, अरे बापरे.
तुम्हाला पातळ पोळ्या आवडतात ना, तुमच्या आवडीचं काहीच नाही करणार.
शपथ, काल तर वडापाव खाऊन झोपायचं काम पडलं भाऊ.
करणारच मी तसं.
वडापाव खाल्ला आणि झोपलो. नाही दिलं जेवायला.
काऊन देऊ मी? म्हणजे आम्ही बायका येडा आहे का घरात? मस्तपैकी तुम्हाला खाऊन तुम्हाला काय आवडतं काय नाही ते पाहायचं आणि तुम्ही बाहेर मस्तपैकी.
बरं तर पोळ्या पोळ्या तर थोड्याशा पातळ कर.
नाही करणार, जाडच करणार.
नाही नाही.
मग नका सांगू. जा, काल दिला फुल दिला का तिच्याकडे चालले जा.
कोणाला दिलं फुल?
जीन्स टॉप वालेला फुल दिलं ना काल, मला दिलं का? लग्नाला 4 वर्ष झाली, कधी फुल दिलं मला?
आता संतोष काळे मजाक करत होता. अरे तू विचार करतो मेखरला राहतो आपण इकडे आहे. त्यांनी कधी येऊन पाहिलं असेल मला इकडे, कधी वापस गेला असेल तो.
मला नाही माहित.
एवढा तर विचार करायचा नाही. ते इतक्या लांब मुली इथे येणार आहे पाहायला.
बर बरं ते सोडा, गावाकडचं सोडा, इथे तुम्हाला एवढा उशीर कसं काय होतो?
कुठं?
कंपनीतून येताना सगळेजण तुमच्या पहिले येऊन जातात. हा, सगळेजण पहिले येतात, तुम्हाला उशीर कसं काय होतो मला सांगा.
हम्म. तर बघा मित्रांनो, कालच्या लाईव्ह मध्ये थोडी काही मस्करी केली. त्या मस्करीमुळे हिला खरंच वाटतंय की खरंच कोणी असेल.
आता माझ्या काय पाठील डोळे राहते का? मी तुमच्या मागे मागे हिंडते का? तुम्ही कुठे जाता, काय करता?
हिला खरंच वाटतंय की तसं काही असं हे. आता मजाक करत असतात सर्वजण.
तुम्हाला मग कंपनीमध्ये तुम्ही जाता, एवढा उशीर होतो तुम्हाला. मी येड्यासारखी वाट बघत राहते बाहेर बसून, हा कधी येते, आज उशीर कसं झाला, याला फोन लाव, त्याला फोन लाव, आणि तुम्ही खुशाल मित्रासोबत बर्थडे पार्टी करता.
अरे एकदाच गेलो, 3-4 वर्षातून एकदाच गेलो मी, असं कुठे जास्त वेळेस गेलो?
एकदा 3-4 वर्षातून एकदा नाही, एकदा नाही, किती वेळेस गेले? 2-3 वेळेस कंटिन्यू आले तुम्ही.
हा, दोन वेळेस.
आले की नाही? खरं सांगा, आले की नाही? 3 वेळेस.
दोनच वेळेस, तीन कुठून आले?
3 वेळेस आले, 3 वेळेस.
बरं ते पातळ कर ना पोळी.
नाही, जाडच खाऊ घालणार काम करू.
नाही, झाड नाही खावट मला.
जिला गुलाब दिला तिच्याकडे पातळ खाय पोळी.
हा,
मी जाडच करणार.
बरं पातळ कर जरा ती पोळी.
नाही करणार.
ती जाड पोळी नाही खावट मला लय.
बरं नाही खावट तुम्हाला, खावटणार नाही म्हणूनच तर करते. तुमच्या आवडीचं तुमच्या पुढे पुढे करून आता तुम्ही मला येड्यात काढायला लागली आहे की नाही?
काय येडत काढलं?
मग कंपनीतून लेट येता, ह्या मित्राचा बर्थडे आणि जिमला जायचं म्हणे मित्रासोबत.
आता जिम
इथलचे जिम सोडले आणि तिकडं जिमला जायचंय तुम्हाला सगळं सोडून.
ती जिम चांगली होती, मोठी हायफाय चांगली.
चांगली होती का? मग तुम्ही जा तिकडे जिमला, मी जाते इकडे जिमला. इथं आमच्या नंबर लागन जिम आहे ना.
बरं जाऊ दे, मी इथल्याच जिमवर जाईल बस. बरं मी जिमलाच नाही जात, बस नाही जात जिमला गेलो.
मग कसं काय म्हणले माझ्या मित्राची जिम आहे, मला जायचंय.
मी सकाळी उठून घरीच वर्कआउट करत जाईल बस, नाही जात जिमला.
एका दिवशी काय कंपनीतून आले 7:30 वाजता आणि काय म्हणे मला काम आहे, चालू म्हणे. परत गेले कुठं डायरेक्ट 9 वाजता घरी आले. मग असे कोणते काम निघू राहिले तुमचे?
आता मग काम होतं ना खरंच ते, म्हणून गेलो होतो ना. ते कोणते काम निघायला लागले म्हणजे. बरं मग आता थोडीशी एक दोन पोळी चांगली करणार.
जाडच करणार. खावटलं खायची, नाही तर बाहेर हॉटेल खुल्लंच आहे मस्त, सगळं देते ते, गरम गरम देते, छान देते, पातळ पोळ्या देते, त्या खायच्या. आठ पदरी नाही, काय नाही, जेवायला वाढणार नाही, काहीच करणार नाही, आज काहीच नाही करणार.
हम्म.
माझं डोकं मला नका सांगू तुम्ही, मला पहिले नाव सांगा, कोण येते, कोणाला फुल दिलं, कोण जीन्स टॉपवाली ते सांगा.
हम्म. कोणाला फुल दिलं मी? कोणाला फुल गिल काय नाही दिलं बाबा.
बाळी बिळी घालून मटकू मटकू जाते कंपनीमध्ये, 3-3 वेळेस आरशात पाहते. मी आहे इथं, मला कशी बी आवडते आणि तुम्ही मग काय गरज तुम्हाला एवढं नट्टा फट्टा करून जायची? मी बा बरं.
बरं मी कशा कोणाला फुल देणार आहे? एवढं माझं एवढं चांगलं फुल माझ्याकडे आहे, मी कशाला फुल देऊ कोणाला?
हे असं करून करूनच मला चण्याच्या झाडावर चढवलं आणि आत चढून टाकलं.
फुल गिल काही नाही देत मी. एवढं चांगलं फुल आहे माझ्याकडे, मी कशाला फुल देणार आहे कोणाला?
जाऊन दे, मी बोलणारच नाही तुम्हाला. हा आता मी नाही पकडत अशा याला,
हम्म?
अशा डायलॉगला पकडत नाही मी. मला काही नका सांगू, मी नाही बोलणार तुम्हाला, चटका बसल.
चटका नाही बसत मला.
चल.
बरं ती भाजली ती कसं समजा?
आता तुम्हाला दाढी करायला जायची आणि दाढी कटिंग करायला जायची, ते एक घंटा घालवायचा आता. हा, एवढा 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 कसा नंबर लागतो?
तिचा नंबर असल्यावर टाइम लागतो ना, लगेच थोडी देणार आहे आपल्याला कोणी. हा,
तुम्ही 3-3 4-4 घंट्याने वापस येता, असं कसं?
3-4 घंटे नाही लागत, एक घंटा, अर्धा एक घंटा लागत असतो.
अर्धा घंटा नाही, तुम्ही किती वेळ 2-2 घंटे येते काय दाढी करायला गेले 2 घंटे येतच नाही, तोंड दाखवतच नाही तुम्ही.
मग कुठं दाखवतो मी?
मला काय माहिती.
बरं, पटकन कर. ठेसा करणार आहे ना?
हा,
मस्त कर चांगला.
चांगलं नाही करणार, जसं येईन मला तसंच करणार.
बरं काय कर माहिती का, मग त्याच्यात आहे ना
हम्म, काही नाही टाकणार आहे मी, सजेशन देऊच नका.
काही मस्त काही टाकू नको त्यात, लसूण पण नको टाकू, जिरं पण नको टाकू, नाही, आणि ते भाजू पण नको.
हम्म, नाही टाकणार, नाही भाजणार.
हम्म. मला कसं आवडतं माहिती का, मस्तपैकी
तुम्हाला जे आवडतं ते सांगूच नका मला.
नुसताच कच्चा कर.
हम्म, मिरच्याच खाणार, ठेचा करायची काय गरज आहे?
कच्चा. नाही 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 नाही, अरे कच्चा.
कच्च्या मिरच्या खायच्या.
कच्चा कसा म्हणजे कसं माहिती का, नुसतं मिरच्या कुटायच्या आणि त्यात लसूण पण कुटून टाकायचा आणि कोथिंबीर टाकायची त्यात, बस झालं.
जिला फुल दिलं ना काय तिला सांगा हे असं करायचं, मी नाही करणार. मी का नोकर आहे का तुमची? घरात येण्यासारखं आम्ही काम करायचं
बरं जाऊ दे ना तिकडं, आता मी काय म्हणतोय ती कर ना मस्तपैकी, लय मस्त लागते.
नाही.
तू काय कच्चा करून पाहिजे ठेचा, एक नंबर लागते.
जिला काल फुल दिलं,
टमाटे पण आणले, टमाटर पण खाऊ का आपण?
जिला काल फुल दिलं.
अरे ते एक काम कर ना, भेंडी कर ना, भेंडी थोडीशी भेंडी खराब होऊन जाईल तशी.
हम्म? मी फ्रीज मध्ये ठेवली, खराब होईल.
हे मला खायचं असतं ते तू देत नाही काय फ्रीजमध्ये, ते काय फ्रीजमध्ये ठेवून काय करायचं त्याला?
कशाला
बरं तू कर ना, कुठं गेले? काहीच नाही, मग आता काय करशील?
तुम्हाला आहे ना जे आवडतं का ते मी अजिबात देणार नाही. मागच्या वेळेस तर फसले होते मी, आता यावेळेस नाही फसणार. कोणत्या पोरीला गुलाब देऊन आले ना, तिच्याकडून सगळं करून घ्या.
मागच्या वेळेस <clears throat>
आम्ही इथं घरात काम करणारे येडे, लेकरं सांभाळणारे, घरात काम करणारे, मला नाही बोलायचं.
कसे येडे? बरं जाऊ दे ना तू, आता मजाक करत होती ती, मजाक राहिली की एका साईडला, आता तू सिरियस झाली खरंच. हम्म? मग आता
काय आता आणा दुसरी बायको करून, ती करून घालून तुम्हाला. जिला फुल दिलं तिला. काय कसे हसलेले की मन मेला लड्डू फुटा, दुसरी बायको करा म्हणलं तर कसं लगे हसू आलं गोड छान.
दुसरी बायको कशाला करायची? की नाही जेव्हा संताप आणले आणि दुसरी कर म्हणे.
हम्म, मग काय आलं पोरीला फुलं देत हिंडते बाहेर, मला काय माहिती.
कोणत्या पोरीला फुल दिलं मी? अरे ते मजाक केली, मस्करी केली त्यांनी ती. तू विचार कर, एवढा 150 किलोमीटर ते रोज येऊ येऊ मला पाहणार आहे का मी काय करतो काय नाही तर? हा,
गावाकडचं सांगत होते तुम्ही तिकडे असं आहे.
गावाकडचं नव्हतं सांगत, इथलं सांगत होते.
गावाकडं सांगत होते.
काही पण आपलं.
काही नाही, आपलं चांगलंच आहे. तुम्हाला पाहते मी नंतर. ठेचा बी नाही करणार तुम्हाला खायला.
आता त्या ठेसेने काय केलं? ठेसा तर कर.
नाही, ठेचा नाही करायचा.
नाही नाही, कर.
भाजी पोळीच खायची गपचूप.
मग माझा ठेसा कर.
तुमचं ठेचा तर अशी बी चटणी करणार आहे मी.
चटणी करणार आहे? बरं, मग काय कर माहिती का, तिळाची चटणी कर.
तिळाची बिळाची नाही. जिला बाहेर फुल देतो ना तिच्याकडून चटणी बिटणी सगळं करून घे.
शेंगदाण्याची चटणी कर.
शेंगदाण्याची बी चटणी नाही, सगळं संपलं घरातून.
मग आता?
मग आता काय, जा गुलाबवालीकडं.
आता भूक लागलेली आहे, मग आता जेवायचं नाही का?
जा मग जेवायला तिकडे जा. जेवायला म्हणलं तर बायको आठवते सगळ्या गोष्टीला, फुलं द्यायला म्हणलं तर दुसऱ्या
बरं, आता हे काय, आता आता स्वयंपाक केला ना, आता मस्त पोळ्या केल्या, वरण आहे, पण वरण नाही खावं वाटत मला.
म्हणून तर वरण खाऊ वाटत नाही मग.